आज कागल नगरपालिका आणि मुरगुड नगरपालिकेच्या जी आपली राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि शाहू आघाडी या निमित्ताने जी युती झाली आहे याच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये उपस्थित आपले राज्याचे मंत्री माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब, उपस्थित आमचे बंधू अखिलेश सिंह राजे, उपस्थित रणजितदादा पाटील साहेब, उपस्थित सर्वांच्या परवानगीने भैयांनी सगळ्यांची नावं घेतली आहेत तेव्हा सर्व मान्यवर आलेले आमचे प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि पोर्टलचे आमचे सर्व सहकारी आणि आलेले सर्व गटाचे आमचे कार्यकर्ते. मला वाटतं मुश्रीफ साहेब आणि आम्ही एकामेकाविरुद्ध बरेच प्रेस कॉन्फरन्स घेतले आहेत, पण आता पहिल्यांदाच आम्ही दोघं एकत्र प्रेस कॉन्फरन्स घेतोय, हे जरा मीडियाला म्हणजे नवीन गोष्ट झाली असेल. पण जसं मीडियामध्ये कव्हर झालेलं आहे की एक वरिष्ठ पातळीवर साहेबांची आणि माझी ही भेट झाली, असं काय एक कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे की आम्ही काय दोन महिन्यापासून काही बैठका घेत होतो, असं काही विषय नसून वरिष्ठ पातळीवर एक मीटिंग झाली. आणि खरं म्हटलं तर फॉर्म भरायच्या शेवटच्या तारखेच्या आधीच ही मीटिंग झाली आणि त्याच्यामुळं आम्ही दोघंही कार्यकर्त्यांना माफी मागतो की आम्ही एकदमच ह्या गोष्टी काही आपल्यापर्यंत सांगू शकलो नाही. पण एक आहे की एक कॉमन हेतूने आम्ही सगळी इथे एकत्र आलोय. बऱ्याच वेळा मला असं वाटतं की राजकारणामध्ये प्रत्येक गोष्टीची एक वेळ यायला लागते आणि ती आता योग्य वेळ आलेली आहे. कागल विधानसभा मतदारसंघ असेल, नगरपालिका असेल, मुरगुड नगरपालिका असेल, यासाठी या नगरपालिकेमध्ये चांगला कारभार होण्यासाठी आणि कागल मुरगुड या परिसराच्या लोकांच्या विकासासाठी आम्ही सगळी एकत्र आलो. आणि त्यासाठी खरं म्हटलं तर या गोष्टीची पहल घेतल्याबद्दल ही मला मुश्रीफ साहेबांचा आभार व्यक्त करायचा आहे. आणि त्यासाठी येत्या काळामध्ये एक चांगला विजन डॉक्युमेंट घेऊन आपण ह्या नगरपालिकेत दोन्ही नगरपालिकेला सामोरं जातोय. मुरगुडमध्ये रणजितदादा असतील, आपले उमेदवार राजेखान जमादार असतील, भैया माने असतील, या सगळ्यांना घेऊन आपल्याला उद्या एकत्र काम करायचं आहे. आणि या निमित्ताने मी एवढंच सांगतो की कार्यकर्त्यांना पण एक बळ द्यायची आपल्याला संधी मिळते आणि येत्या काळामध्ये एक चांगला कारभार आपण कसं करू शकू. आज व्यासपीठावर आपण बघितलं तर ह्या दोन्ही नगरपालिकेच्या इतिहासामध्ये सत्तेमध्ये असलेली लोक, दादा इथं आहेतच, मी म्हणजे कागलबद्दल इथं विचार केला तर या दोन गटांनी सगळ्या सत्ता इतिहासामध्ये घेतलेल्या आहेत. तर तो अनुभव आहे जे वरिष्ठ पातळीवर मीटिंग झाली, एक प्रस्ताव असा होता की जी ताकद आम्ही एकामेकाविरुद्ध घालायला लागलोय ती या मतदारसंघाच्या विकासासाठी आम्ही करू शकलो तर मला असं वाटतं की त्याचा चांगला उपयोग होईल. आणि एक सगळ्यात महत्त्वाची बाब की ह्या एकत्र येण्यामुळं कुठल्याही कार्यकर्त्यांची काही गैरसोय होणार नाही, सगळ्यांना आपण न्याय देऊ. आणि जो काय प्रामुख्याने कागल नगरपालिकेचा फॉर्म्युला ठरला तो वरिष्ठ पातळीवर ठरलेला आहे. कार्यकर्त्यांनाही या निमित्ताने मला सांगायचं आहे. आणि दोन्ही कागलच्या बाबतीत दोन्ही नेत्यांनी जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना सामावून घेण्यासाठी त्यांनीही हट्ट धरला, मीही हट्ट धरला, पण एक फॉर्म्युला जो ठरला होता त्याप्रमाणे आपण एकत्र आलोय. मुरगुडमध्ये पण दादा असतील आणि आपले उमेदवार असतील, या सगळ्यांनी आता त्या फॉर्म्युलाप्रमाणे आपण काम करतोय. आणि मला खात्री आहे की येत्या काळामध्ये फार वैयक्तिक कुठल्याही टीका टिप्पणीमध्ये न पडता आपण या दोन्ही नगरपालिकेमध्ये सत्ता स्थापन करू. आणि कागलच्या बाबतीत बोललं तर ह्याच्या आधी या युत्या झालेल्या आहेत. दोन हजार अकरा ते दोन हजार सोळा मुश्रीफ साहेबांची आमची युती होतीच आणि तेव्हाही आपण जो कारभार केला तो लोकांसमोर आहेच. आणि त्यामुळं मला असं वाटतं की या गोष्टीकडे बघून आपण पुढे गेलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब की आमच्या दोघांमध्ये कोऑर्डिनेशन स्ट्रॉंग आहे. काही कार्यकर्त्यांचे बरेच मतभेद झाले, ते काळांतरामध्ये आम्ही सोडवू, पण कागलसाठी मला असं वाटतं की विकासाच्या मुद्द्यावर काम करण्यासाठी व्यासपीठावर आपण सगळे जे बघतो हे काय सत्तेसाठी युती नाही आहे, ही युती कागलसाठी आहे. आणि मला खात्री आहे की त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही दोघांनी जे पावलं घेतलेली आहेत त्याचं मला मत आहे की एक चांगलं एक उज्ज्वल भविष्य आपण कागलसाठी करू शकू. सत्तेमधला सगळा उपयोग आपण ह्या मतदारसंघासाठी करू शकू. आणि या निमित्ताने वरिष्ठ पातळीवर ठरलं की जो संघर्ष आहे तो आपण मिटवू शकू. त्याच्यामध्ये सगळ्यांची भूमिका महत्त्वाची आहे. साहेबांनी काही पावलं पुढे घेतली, मी काही पावलं पुढे घेतली आणि ती जी मीटिंग झाली फार म्हणजे प्रॉपर मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये हे निर्णय झाले आणि त्याच्यामुळं फार कोणाला ब्रीफ करायला संधी मिळाली नाही आणि त्यासाठी आपल्यासमोर हे आम्ही आज हे बोलतोय. आणि आपल्या या निमित्ताने सगळ्यांना म्हणतो की आता आपण कामाला लागू. आणि मला खात्री आहे की विकासाचा मॉडेल आपण घेऊन गेलो आणि त्या अदृश्य शक्तीचा आशीर्वाद राहिला तर ही युती बऱ्याच वेळ टिकेल अशी आपण अपेक्षा व्यक्त करू. आणि आपण सगळे आला त्यासाठी आपल्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो. मी माननीय मुश्रीफ साहेबांना विनंती करतो की त्यांनी मीडियाला संबोधित करावं.
कागल नगर परिषद आणि मुरगुड नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि छत्रपती शाहू आघाडी यांची युतीची घोषणा काल झाली आणि आज आम्ही पत्रकार परिषद घ्यायचं ठरवलं. त्याप्रमाणे या दोन्ही पक्षाचे आणि आघाडीचे नेते आज तुमच्यासमोर आपली भूमिका मांडण्यासाठी उपस्थित आहेत. समरजित सिंह घाटगे यांनी जो आता आपली भूमिका मांडताना आपण कशासाठी एकत्र येतोय, आपला उद्देश काय याची माहिती दिलेली आहे आणि ती कोणत्या परिस्थितीमध्ये ही युती झाली याची त्यांनी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काल मी आणि त्यांनी सुद्धा काही प्रसार माध्यमामध्ये आम्ही काही भूमिका मांडली होती, त्यामध्ये अचानकपणे झालेली युती कदाचित कार्यकर्त्यांना न विचारता केल्याबद्दल त्यांच्या मनामध्ये गैरसमज होऊ नयेत याबद्दलची दिलगिरी आम्ही दोघांनी व्यक्त केलेली होती. विशेषतः आमचे मित्र माजी आमदार संजय घाटगे जे आमच्या भारतीय जनता पक्षाचे घटक आहेत, त्यांच्याही बाबत मी काल माझी भूमिका विशद केलेली आहे. आणि आज ज्याचा उल्लेख समरजित सिंह घाटगे यांनी केला की कागल आणि कागल तालुक्याच्या विकासासाठी आपण संघर्ष सोडून हातात हात घालून हातात हात घालून काम करायचं, ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे. वरिष्ठ पातळीवर जी चर्चा झाली त्याचंही आपल्यासमोर त्यांनी निवेदन केलेलं आहे. आणि आता ही आघाडी झालेली आहे. आता आपली सर्वांची जबाबदारी आहे की या निवडणुकीमध्ये चांगलं आणि जास्तीत जास्त मताधिक्य कसं मिळेल, ज्यांनी ज्यांनी उमेदवारी अर्ज भरले होते त्यांना आम्ही कशा पद्धतीनं त्यांचं आम्ही समाधान करू. कारण आघाडी झाली की काही लोकांच्यावर अन्याय होणार, ते अन्याय कसे दूर होतील. आणि आपण साडेचार वर्षामध्ये वास्तविक निवडणुकाच नव्हत्या, कोणी नगरसेवक नव्हता, तरी सुद्धा आपल्या कार्यकर्त्याला जपण्याचं काम मी असेल किंवा समरजित घाटगे यांनी केलेलं आहे. या भविष्याच्या काळामध्ये सुद्धा ज्यांनी ज्यांनी या आघाडी आणि पक्षासाठी पाठिंबा दिलेला आहे आणि उमेदवारी आपली परत घेतलेली आहे त्यांचा योग्य तो सन्मान राखणं, त्यांचं जे योग्य ते काम करणं आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम आम्ही दोघंही करू असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. आणि आता आम्ही एकत्र आलेलो आहे एकत्र राहण्यासाठी आणि भविष्यामध्ये या तालुक्यातील या जिल्ह्यातील मी समरजीत घाटगे आणि माजी आमदार संजय घाटगे हे तिघेही आता युतीचे आम्ही घटक आहोत. अजून ते शाहू आघाडी आहे त्यांची, परंतु ज्या पद्धतीने त्यांनी वर्णन केलं मला वाटते ते युतीतले घटकच झालेले आहेत. आणि म्हणून आपण विकासासाठी चांगल्या पद्धतीने आम्ही काम करू. आज माजी खासदार संजय मंडलिकांची काहीतरी पत्रकार परिषद मी बघितली, त्याबद्दल आपण विचारणारच आहात. तर त्यापूर्वीच आपलं सगळ्यांना सांगणं माझं महत्त्वाचं काम आहे की ज्या पद्धतीने त्यांनी आपली भूमिका विशद केली, वास्तविक एवढं अस्वस्थ होण्याची आवश्यकता नव्हती. कारण मुरगुडमध्ये आम्ही एकत्र येणं शक्य नव्हतं. कागल शहरामध्ये त्यांचा कधीच जास्त सहभाग नव्हता आणि म्हणून लोकसभेमध्ये आम्ही दोघांनी विरोधी काम केलं असं त्यांनी जे केलं ते वास्तविक आमच्यावर अन्याय करणार आहे. आम्ही परमेश्वर याला साक्षी आहे. ज्या पद्धतीने आम्ही काम केलं ते जर नसतं तर इतकं मताधिक्य कागल तालुक्यामध्ये मिळालं नसतं. आता ते अस्वस्थ येताना काय बोलताय तिकडं आम्ही काय फार लक्ष देणार नाही. आणि दुसरी भूमिका त्यांनी मांडली की मुश्रीफांना तर हयात आमदार राहायचं आहे, सत्तेवर राहायचं आहे, यासाठी प्रत्येक पायरी ते मोडतात असं काहीतरी त्यांनी सांगितलं. आणि त्यांना मी आठवण करून देऊ इच्छितो, शामराव भिवाजी पाटील मंडलिक साहेबांची अनेक वर्ष संघर्ष झाला, ते एकत्र आले. राजासाहेब आणि मंडलिक साहेबांची सुद्धा अनेक वर्ष संघर्ष झाला, ते सुद्धा एकत्र आले. मी आणि संजय बाबांचा संघर्ष झाला, ते आम्ही एकत्र आलो. आणि आज आणि मी समरजितसिंह घाटगे एकत्र येतोय. वास्तविक हे कागल तालुक्याला नवीन नाही आणि सातत्याने एकमेकांच्या विरोधी शत्रुत्व करणं, द्वेष करणं आणि सातत्याने कार्यकर्त्यांच्या मध्ये संघर्ष घडवणं हे कागल तालुक्याच्या नेतेमंडळाला कधी मान्य नाही. काही निवडणुकामध्ये मतभेद होतात, परंतु मतभेद जरी झाले तरी सुद्धा ते त्या निवडणुकीपुरते आपण ठेवले पाहिजेत आणि तालुक्याच्या आणि आपल्या जनतेसाठी एकत्र येणं, त्यांच्या कल्याणासाठी एकत्र येणं ही भूमिका अनेक नेते मंडळींच्याकडून आपण घेत आलेलो आहोत. इतिहासाची आज पुनरावृत्ती होते. आज आपल्या कागल नगरपालिकेचे उमेदवार सभागती सविता ताई प्रताप माने, मुरगुडच्या नगराध्यक्ष उमेदवार सभागती जमादार वहिनी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आज दोन्ही नगरपालिकेचे जे नगरसेवक आहेत की छाननी करून आज पात्र होऊन आलेले आहेत, त्यांनाही मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि प्रचंड मताधिक्याने त्यांना निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी जीवाचं रान करू, हाडाची काढ रक्ताचं पाणी करू असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो.
आणि पत्रकार बंधूंना मनापासून धन्यवाद देतो की इतक्या मोठ्या प्रमाणात आपण आमची पत्रकार परिषद उपस्थित झालात आणि आमच्या भावना राज्यभर पोहोचवण्यासाठी आपण जे कष्ट केले त्याबद्दल आपले सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
पहिला विषय आपला जो प्रश्न आहे की शरद पवार गटाच्या लेवलवर ज्या मिटिंगा झाल्या, स्थानिक पातळीवर निर्णय घ्यायचा निर्णय त्यांनी आम्हाला दिला होता, स्वायत्तता दिली होती. आणि जरा एक जरा थोडंसं कार्यकर्त्यांना विनंती, थोडंसं मागे ठेवा, मीडियाच्या लोकांना प्लीज डिस्टर्ब करू नका. तर त्याप्रमाणे ती स्वायत्तता, जसं चंदगडमध्ये ती स्वायत्तता होती तशीच इथं स्वायत्तता आहे. आणि आघाडीबद्दल ही ऑलरेडी परवानगी मी घेऊन ठेवली होती की मला आघाडी करायचं. जसं माझे बंधू इथं अखिलेश आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाही आहेत, त्याच्यामुळे ही अलायन्स राष्ट्रवादी पार्टी अजित पवार गट आणि शाहू आघाडीमध्ये आहे, जो आपण प्रश्न विचारला. दुसरा प्रश्न, पवार साहेबांकडून आघाडीची मी परवानगी घेतली होती. वरिष्ठ पातळीची जे काही चर्चा झाली आहे तो वेगळा विषय आहे. आणि भाजपच्या वाटेवर कोणी प्रश्न विचारला मला? हा हा त्यांनी अपेक्षा व्यक्त केली साहेबांनी, मी बरोबर असं त्यांनी येतील. आम्ही स्क्रिप्ट प्रॉपर ठरवून एक एक शब्द बोललोय, ते त्यांनी अपेक्षा व्यक्त केली. आता मीडियाला बोलताना ते पण अनुभवी आणि मी आता तेवढ्या एकामेकाविरुद्ध बोलल्यानंतर एकत्र आम्हाला चांगलं बोलता येते. एक मिनिट, अपेक्षा व्यक्त केली. दुसरा प्रश्न, बीबी साहेबांची जी काही प्रेस कॉन्फरन्स झाली मी ते ऐकलं, ते माझे वरिष्ठ आहेत, त्यांनी त्याच्यावर बोललेलं मला वाटतं त्यांच्यावर मी अधिक काही बोलणं योग्य नाही आहे. मला असं वाटतं की तडकाफडका घेऊन त्यांनी जे काही बोलले ते आता ते चंदगडबद्दल पण त्यांनी तशाच रिॲक्शन केल्या, सो मला त्याच्यावर काही बोलायचं नाही. राहिला प्रश्न भारतीय जनता पार्टीचा, तर मला असं वाटतं की आता माझे एवढे मुहूर्त मीडियाने काढलेले आहेत, आता पुढचे मुहूर्त तुम्हीच काढताय का असा प्रश्न मला यायला लागलाय. हे शाहू आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची युती आहे आणि त्याप्रमाणे आम्ही इलेक्शनला सामोरे जातो.
आणि स्वायत्तता आणि स्थानिक आघाडीला करायचे तुम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे असं तुम्ही म्हणता, तर निश्चितपणे या निवडणुकीपुरतीच ही महायुती आहे का ही महायुती दीडशे प्रदीर्घकाल चालणार आहे आणि मग राष्ट्रवादी भाजप या पक्षाचा महायुतीचा विषय काय?
भाजप काय
नाही, हा जो एकूण विषय आहे तो या निवडणुकीपुरता आहे शाहू आघाडी म्हणून, की ही निवडणुकी नंतरही एकी राहील, महायुती राहील, ज्या जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, महापालिका आहे, हा
पुढे राहणार अशी अपेक्षा आहे. हो राहणार.
ती अदृश्य शक्ती.
आम्हाला असं स्टॉक मार्केटसाठी हो का? हो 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 हो.
यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, कागल तालुक्यात काय,
त्याच्यामध्ये अर्धे जिल्हा परिषदचे इच्छुक अर्धे भरले त्याच्यामध्ये.
कागल तालुक्यातला प्रश्न वरिष्ठांना एकदम कळायचा काय प्रश्न नव्हता. याच्यात मध्यस्थी करावं म्हणून वरिष्ठांच्याकडे गेलं पहिल्यांदा कोण, हा प्रश्न महत्त्वाचा आहे.
कोणी गेलं नाही, मध्यस्थांनी बोलून घेऊन ते केलं. म्हणजे त्यांनी जाऊन मध्यस्थी करा का मी जाऊन मध्यस्थी करा असं नाही, वरिष्ठांना वाटलं की हे मिटलं पाहिजे म्हणून त्यांनी आम्हाला बोलून घेतलं.
हे वरि- हे वरिष्ठ नेते कोण आहेत? कारण दोन्ही नेत्यांच्या पत्रकांमध्ये आलेलं आहे की वरिष्ठ नेत्यांच्या सूचनेने, वरिष्ठ नेत्यांच्या आज्ञेने. हे वरिष्ठ नेते नेमके कोण आहे ते महाराष्ट्राला ऐकायचं. हे वरिष्ठ नेते नेमके कोण आहे ते महाराष्ट्राला ऐकायचं.
मुरगुडपुरतं पण सुचलं. ते वरिष्ठांचं आमच्या दोघांवर प्रेम फार जास्त असल्यामुळं सुचलं त्यांना.
राजे, या निमित्तानं तुमचा राजकीय प्रवास वेगळ्या दिशेनं झालेला दिसू राहील का? कारण यापूर्वीची जे आपण अपक्ष म्हणून सुरुवात केलं, शरद पवार गटाने होतात, त्यानंतर आता आज कागल नगरपरिषदेच्या इलेक्शन तुम्ही एकत्र आलेला आहात. यापूर्वीचा प्रवास तुमचा राजकीय बदललेला आहे का, तो वेगळ्या दिशेने जाणार आहे का? थेट उत्तर द्या.
योग्य वेळी मी ते पत्ते उघडीन. मी आता त्याच्यावर अधिक बोलणं योग्य नाही, मी योग्य वेळी बोलीन. तुम्ही आता तो प्रश्न किती वेळा पण विचारला, तुम्हाला माझा वैयक्तिक अनुभव आहे, उत्तर तेच राहणार आहे माझं.
आज आज बीबीने आणखीन एक खुलासा केला आहे, तो म्हणजे पाटील बीबी पाटील साहेबांनी आज आणखीन एक खुलासा केला, ते म्हणजे तुमचे मंडलिक साहेबांच्या सोबत आघाडीच्या काही चर्चा सुरू होत्या, राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यांच्याकडून देखील काही एबी फॉर्म तुम्ही घेतले आणि नंतर मात्र फसवणूक केली हे संमार्जित घाटगेंनी, असा त्यांचा आरोप आहे.
बी बी पाटील साहेब जरा ज्येष्ठ आहेत. हा हा. पहिली म्हणजे आज स्वतः संजय दादा मंडलिकांनी स्पष्ट केले की त्यांची माझी काय बोलणी चालू होती, खालच्या कार्यकर्त्यांची बोलणी चालू होती. सो मला वाटतं ते ऑलरेडी संजय दादांनी केलं की मी महायुतीत असल्यामुळे मी समरजित राजेंवर बोललो नाही आणि खालच्या कार्यकर्त्यांवर ही बोलणी चालू होती असं स्वतः संजय दादांनी आज बोललंय. आणि त्याच्यामुळं आमचा प्रयत्न होता माझा की होतंय का, पण त्यांचं ते महायुतीमध्ये अडचण होती. ठीक आहे. राहिला प्रश्न एबी फॉर्मचा, एक तर एबी फॉर्म बद्दल त्यांनीच सगळ्यांकडे एबी फॉर्म पाठवून दिले आणि मी त्यांना ऑलरेडी सांगितलं होतं की कागल आणि या परिसरामध्ये करताना बरेच घटक आम्हाला घ्यायचे. शाहू आघाडीबद्दल हा डिसिजन मी बीबी पाटील साहेबांना बराच आधी सांगितला होता, पण ठीक आहे, आता ते बेसिकली त्यांचं माझ्यापेक्षा जास्त मुश्रीफ साहेबांवर अधिक प्रेम असल्यामुळं, ही युती झाल्यामुळं ते असं बोलले असतील.
राजे, तुमचं राजकीय संभ्रम तुम्ही अनेकदा बोलून दाखवलंय. तुम्हाला विधानसभेत जायचं आहे का विधान परिषदेतनं विधिमंडळात जायचं?
का लोकसभेला जायचं?
योग्य वेळी ते सगळे पत्ते उघडू.
पण आता एवढं सांगा, गडहिंग्लज नगरपालिकेला तुमची भूमिका काय हे तरी सांगा.
एकवीस तारखेला क्लिअर झाल्यानंतर मी भूमिका मांडतो, कारण त्याच्या अजून बरेच गोष्टी आहेत. एकवीस तारखेला माघारच्या का तिथं आता बरेच अजून अपक्ष हे सगळं झालेलं आहे. एकवीस तारखेला मी मांडतो, मी मांडणार.
दादा, कार्यकर्ते नेत्यांचं मनोमिलन झालं, मात्र कार्यकर्त्यांचं काय? कारण प्रत्येक वेळेला निवडणुकीत उमेदवारी मिळणार म्हणून आश्वासन आपण प्रत्येकानं दिलेलं आहे. या कार्यकर्त्यांना कसं उत्तर देणार आपण?
झाले आज सकाळपासून सगळं थंड झाले, शांत झाले, आपण सगळं बघताय, सो काही प्रॉब्लेम नाही.
सगळ्या सगळ्या कोल्हापूरकरांना सगळ्या कोल्हापूरकरांना एकच प्रश्न आहे की आज पत्रकार परिषद नेमकं काय जाहीर करणार? तुम्ही म्हणलात की अदृश्य शक्तीचा हा निर्णय आहे. ती अदृश्य शक्ती कोण आहे?
अदृश्य शक्ती नाही म्हटलं मी, वरिष्ठ लेवलवर बोलतो. हा,
हे वरिष्ठ नेते कोण?
योग्य वेळी बोलतो ना, आता त्यांच्या परवानगीने नंतर बोलू.
पण.
तुम्ही तुमचे उमेदवार तुतारीवर उभे करणार का आघाडी?
शाहू आघाडीच आहे ना, आता आम्हाला चिन्ह एकवीस तारखेला मिळेल.
या सगळ्या घडामोडी झाल्यानंतर समरजित सिंह घाटगे यांचा भाजप प्रवेशाचा मुहूर्त काय असणार?
मला असं वाटतं तुम्हीच इच्छुक आहे मला भाजपमध्ये पाठ पाठवायला, कारण मला असं वाटतं की प्रत्येकाने माझे बारा मुहूर्त काढलेले आहेत, त्याच्यामुळे मी नवीन मुहूर्ताचं एक काम करतो, जर चुकून खरंच माझं भाजप जायचं ठरलं तुमच्यावर बसून मुहूर्त ठरतो.
राजे जाण्याची इच्छा आहे काय? तुम्ही राष्ट्रवादीत नाही आहात, त्यामुळे हा वाद घडतोय. की तुम्ही खरंच शरद पवार राष्ट्रवादीमध्ये आहात का हे तुम्हाला स्पष्ट.
मी शरद पवार गटांची परवानगी घेऊन ही शाहू आघाडी केलेली आहे, बरोबर, आणि तशी स्वायत्तता त्यांनी दिलेली आहे. बरं, आता नंदाताई राष्ट्रवादीमध्ये आहेत का नाही आहेत? आता हो का नाही उत्तर द्या.
हा प्रश्न बीबींचा आहे, आमचा नाही.
एक नाही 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 मला मान्य आहे, मी मग हा असं बोला ना, बीबींचा प्रश्न आहे, तसं नाही बोललं आपण.
आम्ही कसं सांगणार? बीबी विचारताय.
एक मिनिट, त्यांनी आघाडी काय ती काय शहर विकास आघाडी काय केली ना चंद्राने, बरोबर, मग तिथं पण तुतारी चिन्ह नाहीये, त्या राष्ट्रवादीमध्ये आहेत का नाही आहेत? बेसिकली हे सगळं परवानग्या घेऊन आणि चर्चा करून आपण ह्या गोष्टी केल्या.
हो राजे, तुम्ही म्हणला भाजपचा मुहूर्त मीडियाने काढला.
याच्यामध्ये भाजप कुठे आहे? अहो तुम्ही स्वतः त्यांना आरोप करायला स्वायत्तता आहे, मग ते माझे ज्येष्ठ आहेत, त्याच्यावर मी अधिक बोलणार नाही. याच्यामध्ये भाजप कुठे आहे?
नाही, पण देवेंद्र फडणवीसांचं ऐकून तुम्ही दोघांनी युती
मग बाबा बीबी साहेबांनी बोललेलं माझ्या तोंडात का घालायला लागलाय?
आम्ही प्रश्न विचारतोय, देवेंद्र फडणवीसांनी तुमची युती घडवून आणली का?
मी योग्य वेळी पत्ते उघडीन.
नसेल तर नाही म्हणून सांगा.
तुम्ही हा प्रश्न दहा वेळा विचारला.
ते आता केवढे सगळे पिसून झाले आता.
हा असू दे ना, पिक्चर अभी बहुत बाकी है. कशा अहो बाबा समीरराव, तुम्हाला माझी ओळख आहे.
त्याचं नाव घ्यायला काय अडचण आहे हे कळत आम्हाला.
तुम्ही किती ब्रह्मदेव पण खाली आणला तर मी माझं उत्तर बदलणार नाही. तुम्ही आणि दहा वेळा प्रश्न विचारायचा असेल, you are free to ask.
Mushrif साहेबांना एक प्रश्न आहे की आता बोलताना असं म्हटले की आम्ही एकत्र आलो एकत्र राहण्यासाठी, म्हणजे उद्धव ठाकरेंचा डायलॉग आपण तंतोतंत उचलला, हे कुठपर्यंत तुम्ही एकत्र राहणार?
तंत्र नाही, मराठी माझं चांगलं आहे.
काळासाठी काळासाठी
हा नाही बघा, ज्यावेळा युती होती त्यावेळेला भविष्य काय आमच्याकडे नसतं. आता जोपर्यंत कार्यकर्ते नेते आम्ही एकत्र मनानं आहोत तोपर्यंत काळ अनादी काळ चालणार. ही घटना जी आहे ही एकासाठी एका घटनेसाठी असं एकत्र येत नाही. लोक विचारतील ना आम्हाला.
साहेब, तुम्ही असं विधानही केलेलं होतं की विधान परिषद उमेदवाराच्या निवडणुकीसाठी की भैया मानेचा अश्वमेध होतोय, तर त्याची नोंदवून
आता तुम्ही आकडेवारी बघितली का मला माहिती नाही. कोल्हापूर जिल्ह्यात अठ्ठ्याऐंशी हजार म्हणजे आकडे आले, एक्क्याण्णव हजार, त्यामध्ये सगळ्यात कागल तालुका जास्त. म्हणजे आमचा अश्वमेध घेडा किती जोरात सुरू आहे बघा. सगळ्या राज्यात जास्त आकडेवारी कागल तालुका.
सुरू राहिले का पुढे
आता हे बघा, ही युतीची आमची ज्यावेळी बैठक होईल त्यावेळेला आम्ही कसं निवडून येऊ हे आम्ही भारतीय जनता पक्ष आमचा मोठा भाऊ त्यांना समजावून सांगेल, शिंदे गटाला सांगेल.
चंद्रकांत दादांना अंगावर घेऊन विधान केलेलं होतं की भैया माने निवडून येईल.
नाही, दादांना मी काय म्हणालो की अरुणांना लाड यांना गेल्या वेळा आम्ही निवडून आणलं होतं, त्यावेळेला त्यांनी भयामान्य उमेदवारी अर्ज भरली होती. त्यावेळी भयामान्य त्यांनी सांगितलं की भया तू पुढच्या वेळेला मला यावेळेला संधी द्या, आणि ते एकदा पडले होते, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी त्यांना पाठिंबा दिला आणि यावेळेला त्यांनी चिरंजीवाला भारतीय जनता पक्षात पाठवलं. तर हे अरुणांना लाडचं मी जे शब्द दिला होता भयामानला त्याची आठवण करून दिली.
काल काल
साहेब, तुमच्यावर जेव्हा जेव्हा संकट आलेलं आहे त्यावेळी तुम्ही कार्यकर्त्यांशी खुलेआम चर्चा केलेली आहे, सभा घेतलेली आहे. अनेक सभांमध्ये तुम्हाला आश्वासन अनावर झालेलं आहे. अशा या प्रसंगी तुम्ही कार्यकर्त्यांसोबत
तर कुठल्या बद्दल म्हणला?
यापूर्वी समजा कुठल्याही महत्वाच्या गोष्टी
आता आम्ही माणसं, आमचा मेळावा आहेच ना. हे अचानक घडलं, काल आपण माफी मागितली, आज आम्ही आलो, आमची भूमिका स्पष्ट केली आणि आता मेळाव्यात आमच्या भावना व्यक्त करणार आहोत.
काल आपण काल आपण पत्रक काढलं काल आपण पत्रक काढलं त्या पत्रकात एक वाक्य होतं की हे सगळं करत असताना ईडी बाबतचे जे काही समज गैरसमज होते ते सगळे दूर झाले. काय तुमचे गैरसमज होते आणि काय त्यांनी दूर केले?
नाही, आता ते कोर्टात प्रकरण आहे, परंतु त्यांनी आपली भूमिका सांगितली आणि त्यांची भूमिका मला पटली. कशा परिस्थितीत त्यांना ते करावं लागलं, त्यामुळे आपला गैरसमज दूर झालेला आहे.
साहेब, एक मिनिट. मंत्रिमंडळातले तुम्ही ज्येष्ठ कॅबिनेट मंत्री आहात, सहा वेळा निवडून आला आहात, कागलला तुमची सत्ता होती, सगळी सत्ता त्यांना हातात असताना अशी कोणती कुठली अडचण झाली की जे दहा वर्ष तुमच्या उलटे होते आणि संघर्ष करत होते त्यांच्याशी युती करायची अशी कुठली तुमची अडचण झाली?
नाही, अडचण नाही माझी काही.
ती का करायचं
कागल शहराच्या विकासासाठी, तालुक्याच्या विकासासाठी आणि जनतेच्या भल्यासाठी
ते आधी तुम्हीच सांगत होता, गोटोट तुम्ही सांगत होता ही विकासाची गोटोट सुरू आहे म्हणून गेली पंधरा वर्ष.
काय चालूच आहे ना, ह्याच्यापेक्षा जास्त वाढवायचे आहे. संजय बाबांचं बोलणं काय माझं काल झालं नाही, कारण काल वरिष्ठांनी सांगितलं होतं की मी त्यांच्याशी बोलतोय आणि मी उद्या त्यांच्याशी बोलणार आहे.
साहेब साहेब तुम्ही
मी अमरीश घाटगे आणि संजय बाबांना बोलून त्यांच्याशी उद्या हा सगळा वृत्तांत सांगणार आहे.
राजकारणातले आपले सगळे सहकारी आपल्याला म्हणत आले की मुश्रीफ साहेब हे भाबडे व्यक्तिमत्व आहे. आता अशी काय वेळ आली की
मी मोठ्या मनाचा आणि भाबड्या स्वभावाचा आहे आजही सांगतो.
अशी काय वेळ आली की घाटगे साहेबांना तुम्हाला एकत्र करावं लागलं आणि भविष्य काळात असं
त्यांनी सांगितलं ना, वरिष्ठांना असं वाटलं की हा संघर्ष आपला मिटला पाहिजे, शाहू महाराजचा एक तालुका आहे, त्याचा संघर्ष आता कामा नये, म्हणून त्यांना आम्ही दाद दिली.
साहेब, गडहिंग्लजला तुमच्या विरोधात जनसुराज्य, भाजप, जनता दल सगळे एकत्र आले. अशा वेळी समरजीतजी तुम्हाला गडहिंग्लजमध्ये ठामपणे खंबीर धाकट्या भावासारखं राहावं असं वाटतंय का?
नाही, तिथं त्यांच्या काही अडचणी असतील,
म्हणजे राहणार नाही.
अजूनपर्यंत पाठिंबा दिला नाही.
वरिष्ठ, ज्या वरिष्ठांचं तुम्ही ऐकले ते राजकीय आहेत का अराजकीय आहेत?
योग्य वेळी पत्ते उघडीन.
राजे, आपण ईडीचं प्रकरण समोर लावलेलं होतं, ते पुढे करतात का
साहेबांनी जसं सांगितलं, मॅटर कोर्टामध्ये आहे आणि न्यायप्रतिष्ठेची ती कोर्ट प्रक्रिया आहे, ते योग्य वेळी ते विषय कोर्टमध्ये राहतील.
मग हे कोर्ट मॅटर ईडीच्या संदर्भातले हे कोर्ट मॅटरच्या बाबतीत देखील असा समझोता होणार आहे की ते न्यायालयीन प्रक्रिया सुरूच राहील?
ॲज ऑफ नाव न्याय प्रक्रिया चालू राहील. शेवटी आता कोर्टाच्या तारखा आणि कोर्टाचे जजमेंट आम्ही तर ठरवू शकत नाही.
तुमचा गैरसमज होता दूर झाला का? तुमचा गैरसमज होता.
राज्यातला हाच प्रश्न आहे की ज्या ज्या ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुका आहेत त्या ठिकाणी राज्याच्या मंत्री असतील, नेते असतील, यांच्याच बायकांना आणि घरातल्या लोकांना नगराध्यक्ष पदासाठी केलं जातं. तर या कुठेतरी
नाही, आता तो तिथल्या भागाचा जनतेचा प्रश्न आहे, शेवटी जनता ठरवणार आहे निकाल. आता इथं तर काही मी माझी काय पत्नी मुलगा बिलगा घेऊन उभं केलेलं नाही.
साहेब साहेब ही युती ही युती करून तुम्ही लोकसभेचा मार्ग मोकळा केलाय, दिल्लीचा मार्ग जो आहे तो मोकळा केलाय.
माझा मी लोकसभा नाही हे नाही निवडणार.
पण साहेब असं झालेलं आहे, भैया माने साहेब आता पुन्हा आमदार होतील तर आमदारकीची कागलला हॅट्रिक होईल का?
नाही, आमचा प्रयत्न आहे ना तो.
साहेब, आज कॅबिनेट आज मंत्रिमंडळाची देखील बैठक झाली आणि शिवसेनेचे अनेक मंत्री या बैठकीत
नाही नाही आम्ही होतो तेव्हा एकनाथ शिंदे साहेब होते ना आमच्याजवळ.
एकनाथ शिंदे सोबत.
मी मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर या परिषदेला येण्यासाठी विमानतळावर निघालो आणि मग त्या मी मला आमच्या पीएने सांगितले बा अशी काही बातमी येते की शिवसेनेचे काही ते बहिष्कार. एकनाथ शिंदे साहेब होते माझ्या आमच्याबरोबर.
असं होईल का कागलमध्ये तुम्ही राजे आहेत आणि
नाही, राजेंचं भविष्य काय मला माहिती नाही, कारण ते खासदार होणार आहेत का आमदार होणार आहेत का काय होणार आहेत ते त्यांचे वरिष्ठ सांगतील, परंतु भयामानेने आमदार व्हावं असा माझा प्रयत्न आहे. तिघं मिळून तिघं तिघं आणि संजय मंडलिक आले तर चौथे. जिल्हा टार्गेट आहे बघा, कायमपणानं कागल तालुक्यानं नेतृत्व जिल्ह्याचं केलेलं आहे सगळ्यांनी. म्हणजे त्यावेळी राजे असतील, शामराव असतील, मंडलिक.